मराठा आरक्षणाचे हे खापर तुम्ही पंडित नेहरूवरती फोडू शकत नाही. शरद पवार आणि उद्धव ठाकरे काय करतं आणि यांनी काय केले हे प्रश्न निरर्थक आहेत. आज जाती जातीमध्ये आगी लागले आहेत. हेच शब्द कुणाचे हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, माझं नाव निलेश, आपण पाहताय प्रतिप्रश्न. आहेत. यापूर्वीही महायुती सरकारने त्यांच्याशी चर्चा केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी जरांगेशी चर्चासुद्धा केली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्दाला जागून मागण्या पूर्ण कराव्यात असे हे शब्द संजय राऊत यांनी वापरले. जर मुंबईत कबुतरांसाठी आंदोलन होऊ शकते, त्याला सरकार परवानगी देऊ शकते, तर मग मराठा समाजाला मुंबईत आंदोलन करण्यासाठी सरकारने परवानगी द्यावी. पण माझ्या मते तर सरकारने परवानगी दिलेली आहे, कोर्टाने परवानगी दिलेली आहे. फक्त एवढंच आहे की काही अटी नियम जे मनोज जरांगे आंदोलन करत आहेत त्यांना काहीतरी अटी आणि नियम दिलेले आहेत. आणि जवळपास जे आझाद मैदानमध्ये जो मोर्चा येणार आहे, जो आंदोलन सुरू आहे, त्याच्यासाठी शर्त शर्तच एक दिवसांची परवानगी देण्यात आल्याचं समजते. मुंबई ही महाराष्ट्र मराठी माणसांची आहे, ही मराठी माणसांची राजधानी आहे. त्यांनी त्यांची भूमिका मांडण्यासाठी मुंबई निवड केली असेल असं संजय राऊत म्हणतात आणि त्यांना मुंबईत येऊन आंदोलनाचा अधिकार आहे असे ठणकावून संजय राऊतांनी सांगितले. राज्यात जाती जातीमध्ये भांडणं लावत आहेत. आज जाती जातीमध्ये आगी लागलेत असं चित्र कधीही नव्हतं. हे या राज्याचे दुर्दैव आहे. रोज कुठे ना कुठेतरी जात विरुद्ध जात असा संघर्ष पेटल्याची बातमी येते. ही गोष्ट आमच्यासारख्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर ज्यांनी मराठी एकजू एकजुटीसाठी काम केले त्यांच्यासाठी वेदनादायक आहे. मनोज जरांगे पाटील हे मोठे नेते आहेत आणि त्यांच्या मागे संपूर्ण मराठा समाज आहे, मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या समाजाच्या काही मागण्या आहेत, रोजगारासंदर्भात असतील, आर्थिक अडचणी असतील, ते सरकारकडे मागणी करत आहेत.
पण एक विषय येतोय की त्यांनी जे सरकारकडे मागण्या करत आहेत आणि जे संदर्भ त्यांनी सांगितलेले आहेत, परंतु त्यांनी त्यांच्याकडून स्वतःकडून स्वतःहून काही उत्तर देण्यास टाळाटाळ केलेली आहे. जर सरकार मागण्या मान्य करत नाही आहेत, टाळाटाळ करते आहेत, तर हा विषय जो आरक्षणाचा विषय आहे हा फक्त आत्ता दहा ते बारा वर्षापासूनच आहे का? हा कित्येक वर्षापासून तरी हा विषय आहे आणि यापूर्वीही कितीतरी सरकार येऊन गेले, जे आपण पाहत आलो आहे, जे शरद पवारांपासून सुरू होते. आणि शरद पवार हे महाराष्ट्रासाठी चार वेळा मुख्यमंत्री होऊन गेले. त्यांच्या काळामध्ये त्यांनी कधीही मराठा आरक्षणासाठी कुठलाही योग्य निर्णय नाही घेतला. जर पूर्वीच त्यांनी योग्य निर्णय घेतला असता, मराठा समाजासाठी आरक्षण आणून दिलं असतं, मिळवून दिलं असतं, तर आज भाजपा सरकारला, महाराष्ट्र सरकारला किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हे काम राहिलेच नसते. परंतु महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे कितीतरी मुख्यमंत्री होऊन गेलेत. आजपर्यंत कुणीही मराठा समाजासाठी किंवा मराठा आरक्षणासाठी काहीही केलेलं नाही. जर कुणी काही केलं असेल तर त्यांनी दाखवून द्यायला हवे होते की आम्ही मराठा समाजासाठी, मराठा आरक्षणासाठी काय काय केले ते. आणि आज पाच वर्षांपासून जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत, तर त्यांना प्रश्न विचारले जात आहेत की तुम्ही मराठा समाजासाठी काय केले. फडणवीस यांनी शब्दाला जागून मागण्या पूर्ण कराव्या, त्यांनी मराठा आंदोलकांशी संवाद साधावा अशी मागणी राऊतांनी केली. विरोधक या विषयावर राजकारण करत नसल्याचे ते म्हणाले. राजकारण आम्ही करत नाही, राजकारण जे आहे जाती जातीमध्ये भेदाभेद करण्याचे काम गेल्या दहा वर्षात जास्त झाले असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे.
तिकडे नरेंद्र मोदी केंद्रामध्ये असतील आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस असतील, हे जाती जातीचे तुकडे करण्याचे काम नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी केल्याचे संजय राऊतांचं म्हणणं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी मराठी माणसाची भक्कम एकजूट या मुंबई महाराष्ट्रात उभारले, मराठा, ब्राह्मण, घाटी, कोकणी, ब्याण्णव कुळी, शहाण्णव कुळी, जो एक मंत्र दिला, त्या मंत्राच्या टेकड्या उठवण्याचे काम गेल्या दहा वर्षात प्रामुख्याने झाले. मराठी माणसाची एकजूट टिकू नये, राहू नये यासाठी देवेंद्र फडणवीस प्रयत्न करतात. मराठा समाजाच्या जे मागण्या आहेत आरक्षणासंबंधात, ते प्रेसिडेंट, अमेरिकेचे प्रेसिडेंट ट्रम्प यांना मागू शकत नाही किंवा फ्रान्सचे राष्ट्रपती मागण्या मागू शकत नाहीत. हे नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, उद्या जर तुम्ही मुख्यमंत्री नसाल किंवा दुसरा कुणीतरी मुख्यमंत्री असेल, त्यांच्याकडे मागण्या मागे मागितले जातील. उद्या पंतप्रधान मोदी नसतील, दुसरे कोणीतरी असतील, त्यांच्याकडे मागणी मागितली जाईल. व्यक्तीकडे मागत नाही. तुम्ही त्यांचे पालक आहात. तुमच्याकडे जर काही मागण्या घेऊन लोक मुंबईकडे आले तर तुम्हाला त्यांच्याशी संवाद साधावा लागेल, असं राऊत यांनी स्पष्ट भूमिका मांडली. ठाकरे आणि पवार यांनी भूमिका अगोदरच मांडली आहेत. मराठा आरक्षणाविषयी विरोधक गप्प नाहीत, कोणीही गप्प नाही. उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, मराठा आरक्षणासंदर्भात आपल्या भूमिका वारंवार स्पष्ट केलेल्या आहेत. आता माहिती नाही की त्यांनी भूमिका काय स्पष्ट केलेल्या आहेत, कारण गेल्या वेळी एका न्यूज चॅनलला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणत होते की जर लिहून देतील शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, उबाठा गटाचे उद्धव ठाकरे, शिवसेना गटाचे उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचे नाना पटोले हे जर लिहून देतील की मराठा समाजाला ओबीसीमधून ते आरक्षण देणार असतील तर तसे स्पष्ट करावे, लिहून द्यावे, आम्ही आणि आमची सरकार पाळावी आणि तुम्ही तुमची सरकार चालवावी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यावं. परंतु ज्या पद्धतीने संजय राऊत म्हणतात आहे की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी भूमिका स्पष्ट केल्या आहेत, त्यांनी काय भूमिका स्पष्ट केल्या आहेत हे संजय राऊतांनी सांगावे किंवा त्यांच्याकडे काही पुरावे असतील ते दाखवावे, म्हणजे मराठा समाजालाही ते स्पष्ट होऊन जाईल की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या भूमिका काय स्पष्ट केल्या. आज सत्तेवरती गेल्या दहा ते अकरा वर्षापासून, त्याच्या आधी आपण आहात, आपल्या अध्यक्षतेखाली समिती आहे, केंद्रामध्ये दहा वर्ष नरेंद्र मोदी आहेत. हा केंद्राच्या अखत्यारीत विषय आहे, हा केंद्राच्या अखत्यारीत विषय आहे हे संजय राऊतांना माहिती आहे. नरेंद्र मोदी काय करत आहेत? आश्वासन तेच करत आहेत, लोकांना टोप्या घालत फिरत आहेत. देवेंद्र फडणवीस नाही म्हटलं तरी पाच वर्षापेक्षा जास्त काळ मुख्यमंत्री आहेत. आरक्षणाबाबतचे हे खापर तुम्ही पंडित नेहरूवरती देखील फोडू शकत नाही. कदाचित हे त्यांचं बोलणं खरंही असेल, योग्य असेल, परंतु इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी त्यांच्या काळापासूनचा हा विषय नक्कीच असेल.
मराठा आरक्षणाबाबतचे हे खापर तुम्ही पंडित नेहरूवरती फोडू शकत नाही, असा चिमटाही राऊतांनी सरकारला काढला. राधाकृष्ण विखे पाटील हे ज्येष्ठ मंत्री आहेत. राधाकृष्ण विखे पाटील यांना अनेक वर्ष प्रश्न प्रशासनाचा अनुभव आहे. ते काँग्रेसच्या राजवटीत सुद्धा सत्तेमध्ये होते. त्याच्या आधी सरकार होतं, शिवसेनेचा त्यात शिवसेनेचा त्यात होते. आपण सत्तेमध्ये होता. एकनाथ शिंदे अनेक काळ सत्तेमध्ये आहेत. तेव्हा तुम्ही शरद पवार आणि उद्धव ठाकरे काय करतं आणि त्यांनी काय केले हे प्रश्न निरर्थक आहेत असं संजय राऊतांना वाटतंय. परंतु ते काँग्रेस किंवा राष्ट्रवादी शरद पवार यांनी मराठा आरक्षणासाठी काय केलं हे सांगणं खूप कठीण आहे. त्यांच्याकडे शब्दच नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधला पाहिजे, कारण हे आंदोलन साधं सोपं नाही. लाखोच्या संख्येने मराठी माणूस मुंबईत आला आहे, तर त्यांच्याशी संवाद साधल्याशिवाय शांत राहणार नाही, असे राऊत म्हणाले. आंदोलन हे आंदोलन असतं. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.